सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 11वा भाग 6वा आणि ओवी संख्या आहे 251 ते 300. याप्रमाणे अष्टसात्विक भावात देखील एकमेकात चढाओढ लागली होती. त्या स्थितीत अर्जुनाच्या जीवाला ब्रह्मानंदाचे राज्य प्राप्त झाले. भरलेल्या समुद्रासच चंद्रोदयाने जशा भरत्यांवर भरत्या येतात त्याप्रमाणे आनंदाच्या लहरीच्या वेगाने त्याचे अंतःकरण वेळोवेळी उचंबळत होते. तसेच त्या सुखाच्या अनुभवानंतर कृपादृष्टीने श्रीकृष्णाने द्वैताचा सांभाळ केला, म्हणजे देव व भक्त असे वेगळेपण ठेवले. म्हणून मग अर्जुनाने दीर्घ श्वासोश्वास सोडून श्रीकृष्णाकडे पाहिले. आपण अर्जुन ज्या बाजूकडे तोंड करून बसला होता त्याच बाजूला अर्जुनाने आपले मस्तक लवून देवास नमस्कार केला व आपले दोन्ही हात जोडून चांगल्या रीतीने बोलावयास लागला. अर्जुन म्हणाला, हे देवा, तुझ्या देहामध्ये सर्व देव, स्थावर जंगमादी भूतविशेषांचे सर्व समुदाय, ब्रह्मदेव, विष्णू, शंकर, सर्व ऋषी व दिव्य नाग मी पाहत आहे. अर्जुन म्हणाला, हे प्रभो, तुमचा जय जयकार असो. आम्ही सामान्य असूनही हे विश्वरूप पाहण्यास समर्थ झालो, ही तुम्ही अद्भुत कृपाच केली. पण महाराज, आपण खरोखर चांगले केलेत. तू ह्या सर्व सृष्टीला आश्रय आहेस असे पाहिले आणि सहजच मला समाधान वाटले. देवा, मंदार पर्वताच्या आश्रयाने ज्याप्रमाणे ठिकठिकाणी हिंस्र पशूंची अरण्य असतात त्याप्रमाणे ह्या तुझ्या शरीरावर मी अनंत लोक पाहत आहे. महाराज, आकाशाच्या खोळेत ग्रहसमुदायांचे मेळे दिसतात किंवा विस्तीर्ण वृक्षांवर अनेक पक्ष्यांची घरटी असावीत. हे श्रीहरी ऐक, त्याप्रमाणे तुझ्या ह्या विश्वरूप शरीराचे ठिकाणी देवसमुदायासह मला स्वर्ग दिसत आहे. महाराज, आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी पंचमहाभूतांच्या अनेक पंचकड्या मी पाहत आहे. महाराज, सत्यलोक तुमच्या विश्वरूपात आहे. हा पाहिला, हा ब्रह्मदेव नव्हे काय? आणि दुसरीकडे पाहतो तो कैलासही दिसतो. पार्वतीसहित श्री शंकर तुझ्या एका भागात दिसत आहेत. आणि हे श्रीकृष्णा, तुला देखील तुझ्या या विश्वरूपामध्ये मी पाहत आहे. कश्यपादी ऋषींचे समुदाय हे सर्व तुझ्या स्वरूपात दृष्टीस पडतात. त्याचप्रमाणे सर्पासह सातही पाताळे तुझ्या स्वरूपात दृष्टीस पडत आहेत. फार काय सांगावे, हे त्रैलोक्याचा राजा श्रीकृष्णा, तुझ्या शरीरावरील एक एक भाग हीच कोणी भिंत तीवर हे 14 लोक चित्राच्या आकृतीप्रमाणे स्पष्ट झालेले आहेत असे वाटते. आणि त्या लोकातील जे जे तीच वेगवेगळी चितारलेली चित्रे होत याप्रमाणे तुझी अलौकिक गंभीरता दृष्टीस पडत आहे. मी तुला अनेक हात, उदरे, मुखे व नेत्र असलेला व सर्वत्र अंतरहित रूपे धारण करणारा व विश्वरूप असा पाहत आहे.
हे विश्वेश्वरा, तुझा आरंभ, मध्य अथवा अंत यापैकी मला काहीच दिसत नाही. त्या दिव्यदृष्टीच्या बलाने मी जो चहूकडे पाहत आहे तो बळकट भुजांच्या ठिकाणी आकाश उत्पन्न झालेसे दिसते. त्याचप्रमाणे देवा, एकटे तुझे हातच एका वेळी सर्व व्यापार निरंतर करत आहेत असे मी पाहतो. मग ब्रह्माच्या विस्ताराने जशी काही ब्रह्मांडाची भांडारेच उघडावीत तशी अमर्याद तुझी पोटे पाहतो. महाराज, आपली हजारो मस्तके आहेत असे जे श्रुतीने वर्णन केले आहे त्याचा अनुभव या विश्वरूपात एकाच वेळी कोटीपेक्षाही अधिक वेळा घेतला अथवा परब्रह्मच मुखरूपी फळांनी दाट भरून आले असे दिसते. त्याचप्रमाणे हे विश्वरूपी परमेश्वरा श्रीकृष्णा, मी जिकडे तिकडे तुझी तोंडे पाहत आहे आणि त्याचप्रमाणे डोळ्यांच्याही अनेक पंक्तीच्या पंक्ती जिकडे तिकडे पाहत आहे. हे असो हा स्वर्ग, हे पाताळ किंवा ही पृथ्वी व ह्या दिशा व हे आकाश असे बोलण्याची सोयच राहिली नाही. सर्व ही विश्वरूपाने भरलेले मी पाहत आहे. तुझ्याशिवाय एखाद्याकडे परमाणू एवढी तरी जागा सापडेल पण म्हणून मी कौतुकाने शोधित आहे, पण सापडत नाही. असे तू सर्वत्र व्यापले आहेस. या नाना प्रकारच्या प्राण्यांसहित जितकी महाभूते साठवली होती तितकाही विस्तार तू जो अनंत त्या तुझ्याकडून पूर्ण भरलेला मी पाहत आहे. असा तू कोणत्या ठिकाणाहून आलास? तू येथे बसलेला आहेस की उभा आहेस? आणि तू कोणत्या आईच्या पोटी होतास? तुझी आकृती तरी केवढी आहे? तुझे रूप कसे? वय किती? तुझ्या पलीकडे काय आहे आणि तू कशावर बसलेला आहेस? असे जेव्हा मी पाहू लागलो तेव्हा महाराज, हे मी सर्वच विचार करून पाहिले तर आता देवा तुझे ठिकाण तूच आहेस. तू कोणाचा नाहीस, तर तू अनादी व स्वतः सिद्ध असाच आहेस. तू उभा नाहीस अथवा बसलेला नाहीस, तू उंच नाहीस अथवा ठेंगणा नाहीस. देवा, तुझ्या खाली व तुझ्यावर तूच आहेस. तू रूपाने आपल्यासारखाच आहेस. देवा, तुझे वय तूच आहेस व हे मायेचा मालका श्रीकृष्णा, तुझी पाठ व पोट तूच आहेस. आता फार काय सांगावे हे अनंता, तुझे सर्व तूच आहेस. मी वारंवार विचार केल्यावर हेच मला कळले. परंतु या तुझ्या रूपात जो एक कमीपणा मी पाहत आहे तो हा की अमुक ठिकाणी तुझा आरंभ झाला व अमुक ठिकाणी तुझा मध्य आहे, म्हणून अमुक ठिकाणी तुझा शेवट आहे असे पाहू लागले असता हे तिन्ही तुझ्या ठिकाणी नाहीत. खरे म्हटले तर तुझ्या विश्वरूपी मी हे आदी, मध्य व अंत सर्व ठिकाणी शोधले, पण त्यांचा कोठेच पत्ता लागत नाही. म्हणून तुझ्या स्वरूपी हे तिन्ही निश्चय करून नाहीत. हे आरंभ, मध्य व शेवट नसलेल्या अमर्याद त्रैलोक्य नायका विश्वरूपा श्रीकृष्णा, मी याप्रमाणे तुला खरोखरच पाहिले. तू जो विश्वरूप, त्या तुझ्या शरीरावर अनेक निरनिराळ्या मूर्ती उमटल्या आहेत, म्हणून नाना प्रकारची वस्त्रे अंगावर तू धारण केली आहेस असे वाटते.
अथवा दिव्य अलंकारप फळाफुलांनी अगदी दाट भरून आलेल्या अशा या अनेक प्रकारच्या मूर्तिरूप वृक्षवेली तुझ्या या विश्वरूप महापर्वतावर उत्पन्न झालेल्या आहेत. अथवा हे परमेश्वरा, तुझ्या स्वरूपावर दिसणाऱ्या मूर्तिरूपी लाटांनी उसळणारा असा तू मोठा समुद्र आहेस, किंवा तू एक चांगला वृक्ष असून मूर्तिरूपी फळांनी फळभारास आला आहेस. महाराज, प्राण्यांनी जसा पृथ्वीचा पृष्ठभाग व्यापला आहे किंवा आकाश जसे नक्षत्रांनी व्यापलेले आहे त्याप्रमाणे तुझे स्वरूप मूर्तींनी भरलेले आहे असे मी पाहतो. महाराज, एक एक मूर्तीच्या अंग प्रदेशात हे त्रैलोक्य उत्पन्न होत आहे व लयाला जात आहे. अशा प्रचंड मूर्ती असूनही त्या तुझ्या विश्वरूपाच्या शरीराच्या रोमाच्या ठिकाणी झाल्या आहेत. असा विश्वाचा पसारा मांडून येथे तू कोण, तू कसा असा विचार करून पाहिले असता आमचा जो सारथी तोच तू आहेस. तर श्रीकृष्णा, विचार करून पाहिले तर मला असे वाटते की तू नेहमी असाच व्यापक रूपाने असतोस, पण भक्तावर कृपा करण्याकरता तू सुंदर सगुण अवतार घेतोस. तुझे श्यामसुंदर चतुर्भुज रूप कसे आहे की ज्याला पाहिले असता मन व डोळे शांत होतात व आलिंगन द्यावयास लागले तर दोन्ही हातांमध्ये कवटाळले जाते. हे विश्वरूपा देवा, तुम्ही भक्तांवर कृपा करून असे सुंदर रूप बनवता, परंतु आमच्याच दृष्टी मलिन आहेत, म्हणून त्या तुमच्या सगुण मूर्तीला सामान्यत्वाने पाहतात. तर आता तो दृष्टीचा दोष दूर झाला, कारण तू लीलेने मला ज्ञानदृष्टीवान बनवलेस आणि म्हणूनच तुझा मोठेपणा जसा आहे तसा मी पाहू शकलो. परंतु मकरतुंडाच्या मागल्या बाजूला जो तू बसलेला होतास तोच तू एवढे विश्वरूप बनला आहेस हे मी पक्के जाणले. मुकुट, गदा व सुदर्शन चक्र धारण करणारा, तेजाची राशी सर्वत्र प्रभायुक्त, ज्याच्याकडे एकसारखे पाहणे देखील अशक्य आहे असा दीप्तिमान अग्नी, सूर्य यांच्या प्रभेसारखी ज्याची प्रभा समंताग्नी पसरलेली आहे असा व अमर्याद असा तुला मी पाहत आहे. हे श्रीकृष्णा, तोच हा मुकुट आपल्या मस्तकावर धारण केला आहेस नाही का? परंतु त्याचे आताचे तेज आणि मोठेपणा हे काही मोठे विलक्षण आहेत. हे विश्वमूर्ती देवा, तेच हे चक्र वरच्या हातात फिरवण्याच्या तयारीने तू सावरून धरीत आहेस, ती खूण नाहीशी झाली नाही. आणि दुसऱ्या हातात असलेली तीच ही गदा नव्हे काय? आणि चक्र व गदा घेतलेल्या दोन्ही हातांच्या खालचे हात शस्त्रावाचून असून तेही श्रीकृष्ण घोड्यांचे लगाम सावरून धरण्याकरता सरसावले नाहीत का? आणि त्याच आवेशाने मी आपली इच्छा प्रदर्शित केल्याबरोबर परमेश्वरा, तू एकाएकी विश्वरूप झालास असे मी जाणतो. परंतु नवल कसले आहे, मला आश्चर्य करावयालाही अवकाश नाही, कारण या आश्चर्याने माझे चित्त गोंधळून जात आहे. हे विश्वरूप आहे की नाही अशा विचाराने नुसता श्वाससुद्धा घेता येत नाही. काय अंगप्रभेचा चमत्कार आश्चर्यकारक आहे की ती कशी एकसारखी दाट भरलेली आहे. येथे विश्वरूपाच्या तेजात दृष्टी करपून जाते व सूर्य काजव्यासारखे या तेजात मावळून जातात. असे त्या तेजाचे तीव्रपण अद्भुत आहे. तर मंडळी, पुढील 7व्या अध्यायासाठी पुढील video नक्की पहा. धन्यवाद.